आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेर तालुक्यातील जांबूत येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जांबूत खुर्द येथील शिवाजी बबन पारधी या शेतकऱ्यावर बिबट्याने थेट हल्ला करत गंभीर जखमी केल्याची थरकाप उडवणारी घटना घडली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. रविवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास शिवाजी पारधी शेतात पाणी भरत होते, परंतु या दरम्यानच दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावर थेट हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये ते गंभीररित्या जखमी झालेत. त्यानंतर त्यांना तातडीने संगमनेर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. दरम्यान बिबट्याच्या या हल्ल्यामुळे जांबूतमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून परिसरामध्ये बिबट्याचा वावर सुरू आहे, परंतु वन विभागाचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. आता थेट बिबट्याने शेतकऱ्यांवर हल्ले करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे तातडीने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी नागरिकांनी मागणी केली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.